दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4, 5 आणि 6 ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता.
स्थळ ARD सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट federation.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhanashri Nagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केले वेद विद्यालयाचे भूमिपूजन. तब्बल 3.5 तास उशिराने सुरू झाला कार्यक्रम. स्वामी गोविंदगिरी महाराजही कार्यक्रमाला उपस्थित. श्री महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान आळंदी अंतर्गत घाटपुरी khamgaon येथील जय जगदंबा वेद विद्यालयाच्या नूतन वास्तूचा भूमिपूजन सोहळा आज 3 ऑक्टोबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या व स्वामी गोविंदगिरी महाराजांच्या हस्ते वेद विद्यालयाच्या नूतन वास्तूचे कुदळ मारून व पूजन करून भूमिपूजन करण्यात आले. यानंतर श्रीधर महाराज संस्थानच्या वतीने वारकरी भवन येथे आयोजित कार्यक्रमस्थळी न जाता मुख्यमंत्री शिंदे यांनी संभाजीनगरकडे प्रयाण केले. नियोजित कार्यक्रमानुसार सकाळी 9:30 वाजता वेद महाविद्यालयाचा भूमिपूजन समारंभ होणार होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तब्बल 3.5 तास उशिरा म्हणजेच दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्पसवर हेलिकॉप्टरने उचलणे कार्यक्रम 3.5 तास उशिरा सुरू झाला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, सागर फुंडकर तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी मुख्यमंत्री यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तब्बल 3.5 तास उशिरा म्हणजेच दुपारी 1 वाजताच्या सुमारास सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्पसवर हेलिकॉप्टरने उतरले. त्यामुळे कार्यक्रम 3.5 तास उशिरा सुरू झाला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, सागर फुंडकर तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी मुख्यमंत्री यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
सर इकडे.
ओम श्रीष्टते लक्ष्मी
होरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमग्निणव्याप्तं
सर्वलोकं
सर्वलोकं मयिखान.
यजमान
ओम आगमहाणार्घं मया दत्तं प्रसन्ना सुभदा सुभा. ओम धरायै नमः इदम् अर्घ्यं समर्पयामि. ओम धरायै नमः इदम् अर्घ्यं समर्पयामि. ओम कूर्माय नमः इदम् अर्घ्यं समर्पयामि. ओम अनंताय नमः अर्घ्यं समर्पयामि.
आणि दुर्गा मातेचा, अंबा मातेचा जागर सुरू झाला आहे महाराष्ट्रामध्ये. एक अतिशय चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय आणि नवदुर्गेची पूजा अर्चा सुरू झाली आहे आणि आज त्याच औचित्य साधून आज जय जगदंबा ट्रस्ट या ठिकाणी वेद विद्यालयाचं भूमिपूजन झालेलं आहे. आपले स्वामी आपले हे गोविंदगिरी महाराज यांच्या पुढाकाराने या ठिकाणी हे वेद विद्यालय होतं आहे. खरं म्हणजे वेदशास्त्र आणि या सगळ्या ज्या काही त्याला महत्त्व आहे ते या मुलांना शिक्षण दिलं जाईल आणि एक मोठी वास्तू उभी राहते आहे. खऱ्या अर्थाने आज जगाला याची गरज आहे आणि हे सर्व विरोधकांना देखील सद्बुद्धी या नवरात्रीच्या निमित्ताने मिळावी आणि या राज्यामध्ये आज आपण नवदुर्गा, अंबाबाई, भवानी ही आमच्या सगळ्या ज्या लाडक्या बहिणींना आम्ही जे काही निर्णय घेतलेले आहेत, योजना केलेल्या आहेत, अनेक योजना त्यामध्ये मी जात नाही, परंतु या लाडक्या भावांसाठी देखील आम्ही योजना केल्या आहेत. पण एवढंच मी सांगतो, सावत्र भावांना सद्बुद्धी मिळू दे आणि या योजनांमध्ये त्यांनी खोडा घालता कामा नये. त्यांनी खोडा घातला तरीसुद्धा या योजना कायमस्वरूपी सुरू राहतील. या योजना किती बंद पाडण्याचा प्रयत्न केला, कोर्टामध्ये काही लोक गेले, आणखी काही लोक कोर्टात गेले, कोर्टाने चपराक दिली आहे, परंतु या योजना निवडणुकांसाठी आम्ही केलेल्या नाहीत. या योजना माझ्या लाडक्या बहिणींच्या, लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, लाडक्या ज्येष्ठांच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी या केल्यात. म्हणून आई जगदंबा या नवदुर्गा या आजच्या नवरात्रीच्या निमित्ताने हा जो काय गजर होतोय या सगळ्यांच्या आशीर्वादाने या योजना आम्ही सुरू केल्यात. आणि म्हणून येणाऱ्या ज्या आता पुढे निवडणुका आहेत यामध्ये केलेला विकास, आणलेले उद्योग आणि केलेल्या सुरू कल्याणकारी योजना याची पोचपावती या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडकी ज्येष्ठ जनता सर्व.